यात मुंबई आणि नाशिकच्या महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी मैदानात उतरलेत. मुंबईमध्ये भाजपकडून शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. शिवसेना फुटीनंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी मुंबईमध्ये पहिल्यांदाच मेगा रोड शोच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करत महायुतीच्या उमेदवारांसाठी मैदानात उतरणार आहेत. घाटकोपरमधील अशोक सिल्क मिल पासून हा रोड शो सुरू होणार असून घाटकोपर पूर्वेकडील पार्श्वनाथ चौकापर्यंत हा मेगा रोड शो असेल. अशोक सिल्क मिल पासून श्रेयस टॉकीज मार्गे सर्वोदय सिग्नल, त्यानंतर CID ऑफिसकडून मार्गस्थ होत सांघवी स्क्वेअर पासून पुढे जात हवेली ब्रिज मार्गे घाटकोपर पूर्वेकडील पार्श्वनाथ चौकापर्यंत रोड शोच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करण्यात येणार आहे. तर मोदींचा हा रोड शो नेमका कसा असेल तो आपण ग्राफिक्सच्या माध्यमातून पाहूयात. सगळ्यात आधी मुंबईमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी अशोक सिल्कच्या इथे पोहोचतील, त्यानंतर हा रोड शो सुरू होईल. त्यानंतर श्रेयस टॉकीज पर्यंत ते मार्गस्थ होतील. पुढे सर्वोदय सिग्नल पर्यंत हा रोड शो असेल आणि त्यापुढे CID ऑफिसकडून हा रोड शो मार्गस्थ होईल. त्यानंतर सांघवी स्क्वेअर पर्यंत हा रोड शो असणार आहे. त्यापुढे हवेली ब्रिज, हवेली ब्रिज पासून पुढे पार्श्वनाथ चौकापर्यंत मोदी रोड शो करतील. तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा हा रोड शो पार्श्वनाथ चौकापर्यंत असेल. दरम्यान कोणते रस्ते बंद असतील आणि त्यासाठी कोणते पर्यायी मार्ग आहेत आपण ते देखील पाहूयात. LBS मार्ग हा दुपारी 2 ते रात्री 10 वाजेपर्यंत गांधीनगर जंक्शन ते नौपाडा जंक्शन पर्यंत पूर्णपणे बंद असेल. माहुल घाटकोपर मार्ग मेघराज जंक्शन ते IB Kadam junction पर्यंत दुपारी 2 ते रात्री 10 पर्यंत हा मार्ग पूर्णपणे बंद असेल. त्यामुळे आता पर्यायी रस्ता कुठला आहे तर दुपारी 2 ते रात्री 10 पर्यंत अंधेरी ते घाटकोपर मार्गावरील घाटकोपर जंक्शन ते साकीनाका जंक्शन दरम्यानची वाहतूक ही सुरू असेल. हा पर्यायी मार्ग असणार आहे. त्यानंतर हिरानंदानी कैलास कॉम्प्लेक्स इथून गुलाटी पेट्रोल पंप जंक्शनकडे येणारी वाहतूक सुरू असेल.
गोळीबार मैदान आणि घाटकोपर मेट्रो स्थानक इथून सर्वोदय जंक्शनकडे येणारी वाहतूक देखील सुरू असेल. तसंच यासाठी आता पर्यायी मार्ग पूर्व द्रुतगती महामार्ग असणार आहे. पश्चिम द्रुतगती महामार्ग देखील त्याचा वापर होऊ शकतो. अंधेरी घाटकोपर लिंक रोड या मार्गाचा देखील वापर करता येऊ शकतो. Saki Vihar road, MIDC central road, Santacruz Chembur link road, Sion Bandra link road, Jogeshwari Vikhroli link road हे पर्यायी मार्ग आहेत. पंतप्रधान मोदी नाशिक आणि कल्याणमध्ये जाहीर सभा घेणार आहेत. नाशिक जिल्ह्यातील सभा ही महायुतीचे नाशिकचे उमेदवार हेमंत गोडसे आणि दिंडोरीच्या भाजप उमेदवार भारती पवारांच्या प्रचारासाठी जाहीर सभा घेणार आहेत. कांदा उत्पादक शेतकरी आणि द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांचा भाग असलेल्या दिंडोरीमध्ये सभा होणार आहे. यावेळी कांदा उत्पादक शेतकऱ्यांच्या दृष्टीनं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याकडून मोठी घोषणा होण्याची शक्यता आहे. तर ठाणे जिल्ह्यात कल्याण आणि भिवंडी या दोन लोकसभा मतदारसंघांकरता ते सभा घेत आहेत. 2014च्या लोकसभा निवडणुकीनंतर मोदींची सभा कल्याणमध्ये होते. ही सभा शिवसेना उमेदवार श्रीकांत शिंदे यांना फायद्याची ठरेल अशी शक्यता वर्तवली जाते. आपण हिंदू मुस्लिम असा भेदभाव करत नाही. ज्या दिवशी हिंदू मुस्लिम अशी भाषा बोलू लागेन त्या दिवशी राजकारण सोडून देईन असं वक्तव्य पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं. न्यूज 18 नेटवर्कला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी आपली भूमिका स्पष्ट केली आणि यावेळी विरोधकांकडून आपल्या विधानाचा अपप्रचार केला जात असल्याचं देखील पंतप्रधान मोदींनी म्हटलंय.
आपने मुसलमानों का जब जिक्र किया तो घुसपैठिया, ज्यादा बच्चा पैदा करने वाला, इसकी क्या जरूरत आन पड़ी थी?
मैं हैरान हूं जी, ये किसने आपको कहा कि जब ज्यादा बच्चे की बात होती है तो सिर्फ मुसलमान का नाम जोड़ देते हैं? क्यों मुसलमान के साथ अन्याय करते हैं आप? हमारे यहाँ गरीब परिवारों में भी ये हाल है जी, उनके बच्चों को पढ़ा नहीं पा रहे हैं। किसी भी समाज के हो, गरीबी जहाँ है वहाँ बच्चे भी ज्यादा है।
तो आप कह रहे हैं मुसलमान अलग था, ज्यादा बच्चा पैदा करने वाला अलग था।
मैंने न हिंदू कहा है न मुसलमान कहा है। मैंने कहा है कि भाई आप उतने बच्चे हो जिसका आप लालन पालन कर सको, सरकार को करना पड़े ऐसी स्थिति मत करो।
इस बार मुसलमान आपको वोट देगा? आपको उनके वोट की चाहत है?
मैं ये मानता हूं कि मेरे देश के लोग मुझे वोट देंगे। मैं जिस दिन हिंदू मुसलमान करूंगा ना, उस दिन मैं सार्वजनिक जीवन में रहने योग्य नहीं रहूंगा और मैं हिंदू मुसलमान नहीं करूंगा। ये मेरा संकल्प है। अगर मैं घर देता हूं, मैं सैचुरेशन की बात करता हूं, 100% डिलीवरी। इसका मतलब हुआ गांव में मानो 200 घर है, कौन समाज है, कौन जाति है, कौन धर्म है, नो। उन 200 घर में अगर 60 लाभार्थी हैं तो उन 60 लाख लोगों को मिलना चाहिए। और जब मैं 100% सैचुरेशन का मतलब होता है वो सच्चा सामाजिक न्याय है, वो सच्चा सेक्युलरिज्म है।
वसईत महाविकास आघाडीच्या उमेदवार भारती कांबडी यांच्या प्रचारासाठी उद्धव ठाकरेंची सभा पार पडली. यावेळी त्यांनी सत्ताधाऱ्यांवर पुन्हा निशाणा साधला. सत्ताधाऱ्यांचं इंजिन थापांचं इंजिन असून कितीही इंजिन लावा, कितीही डबे लावा, मात्र हे इंजिन पुढे जाणार नाही असं ठाकरे म्हटलेत. 2019च्या सभेत मी त्यांचा लहान भाऊ होतो, मात्र दर निवडणुकीत ते लहान भाऊ बदलतात असं म्हणत उद्धव ठाकरेंनी पंतप्रधान मोदींवर देखील निशाणा साधला.
इंडिया आघाडीला जे विचारतात की तुमच्याकडे चेहरा कोण, चेहरा कोण, आमच्याकडे आहे तो चेहरा, तुम्ही काळजी करू नका. पण प्रश्न भाजपाला पडलाय की हा चेहरा चालत नाही, मोदींचं नाणं चालत नाही, आता दुसरा आणायचा कुठून आयत्या वेळेला. 10 वर्ष नुसतं धापा टाकते थापांच्या, म्हणजे वाफेचं इंजिन होतं तसं यांचं थापांचं इंजिन आहे. तुम्ही किती डबे लावा, किती इंजिन लावा, आता देशातल्या जनतेने ठरवलं की दिल्लीतलं मुख्य इंजिनच बदलून टाकायचंय. आणि जी बुलेट ट्रेन तुम्ही आणताय त्याच्यापेक्षा शतपटीने जास्त वेगाने ते इंजिन पुन्हा गुजरातला पाठवून द्यायचंय. आता गो बॅक. मी म्हणे माझ्या मुलाला मुख्यमंत्री करायचंय म्हणून मी निवडणूक लढवत आहे, पवार साहेबांना सुप्रियाला करायचंय. अहो ठीक आहे, आम्ही आमच्या मुलांसाठी करतो, पण तुम्ही स्वतः नवरदेव बनून तिकडे बोल्यावरती उभा आहे, किती वेळा राहणार तुम्ही? एकदा झालं, दोनदा झालं, तुमची हौसच भागत नाही. पुन्हा मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. अरे घरी जा रे, आता खूप झालं, घरी जा आता. मी स्वतः 2019च्या निवडणुकीमध्ये मुंबईमध्ये मोदीजींची सभा झाली तेव्हा मी त्यांचा लहान भाऊ होतो. आता कोण आणखीन लहान भाऊ उपटतील कोण त्यांचे मला माहीत नाही. दर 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 निवडणुकीत माझे लहान भाऊ, मग तो भाऊ म्हणतो आता कुठे जाऊ.
चेंबूरमध्ये महायुतीचे उमेदवार राहुल शेवाळे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची सभा पार पडली. यावेळी त्यांनी विरोधकांवर तोफ डागली. निवडणूक आली की मुंबई महाराष्ट्रापासून तोडण्याची आवई उठवली जाते, मात्र ही बाळासाहेब ठाकरेंची मुंबई आहे असं मुख्यमंत्री शिंदे म्हटलेत. ज्यांनी बाळासाहेबांचे विचार सोडले त्यांना आता धडा शिकवण्याची वेळ आली आहे असं म्हणत मुख्यमंत्र्यांनी उद्धव ठाकरेंवर निशाणा साधला.
निवडणूक आली की मुंबई महाराष्ट्रापासून तोडणार हे एकच आवई उठवायची. मुंबई जब तक सूरज चांद रहेगा मुंबई कोणी तोडू शकत नाही. मुंबई मुंबई आहे, ही बाळासाहेबांची मुंबई आहे, ही आता महायुतीची मुंबई आहे.
की काही लोकांच्या मिरवणुकीमध्ये पाकिस्तानचे झेंडे फडकवताना आपण पाहिले, हे आपण सहन करणार? आज एका उबाठाच्या उमेदवारामध्ये 93च्या बॉम्ब स्फोट मधला आरोपी इक्बाल मुसा प्रचार करतोय. कुठे चाललोय आपण? काय करतोय आपण? त्यांच्याकडे ना नीती, ना नियत, ना नेता. आज त्यांच्याकडे प्रधानमंत्री महोदयाचा प्रधानमंत्री पदाचा उमेदवार कोण विचारल्यावर ते सांगतात आमच्याकडे 10 लोक आहेत. काय एक एक वर्षाचा प्रधानमंत्री करणार? काही महापालिका आहे, काही जिल्हा परिषद आहे.
वसईतील शिट्टीवाल्यांना निवडणुकीमध्ये वसईतच निपटवून त्यांना डहाणूपर्यंत येऊ देणार नाही असं म्हणत उपमुख्यमंत्री फडणवीस यांनी हितेंद्र ठाकूर यांच्यावर निशाणा साधला. पालघरमध्ये महायुतीच्या मेळाव्यात ते बोलत होते. पालघर लोकसभा मतदारसंघात बहुजन विकास आघाडीकडून राजेश पाटील निवडणूक लढवत आहेत. दरम्यान राजेंद्र गावित यांना राज्यात संधी देणार असल्याचं देखील फडणवीस यांनी स्पष्ट केलं.
मला कोणीतरी सांगितलं वसईहून शिट्टी पण येते आहे. अरे वसई वालों को बताओ राजपूत जी, वसई वालों को बताओ, मेंढक कितना भी फूला तो बैल नहीं हो सकता और शेर की खाल पहनकर सियार शेर नहीं हो सकता. मेरी बात पहुंचा दो उन तक, उनको वसई में निपट लेंगे, डहाणू तक पोहोचने नहीं देंगे. काही लोक म्हणतात डॉक्टर गावितांचं तिकीट कापलं नाही, आम्ही त्यांना सांगितलं तुम्ही आता महाराष्ट्रामध्ये काम करा. भारतीय जनता पक्षामध्ये ही पद्धती आहे की ज्याच्यामध्ये तुम्ही बघितलं असेल सगळ्या राज्यांमध्ये अनेक खासदारांना आम्ही त्या ठिकाणी राज्यात काम दिलं, राज्यात काम करणाऱ्यांना केंद्रात काम दिलं आणि त्यांना देखील आम्ही सांगितलं, त्यांनी ते सहर्ष त्या ठिकाणी स्वीकार केलं. त्यामुळे त्यांच्याकडेही आमचं लक्ष आहे आणि त्यांनाही आम्ही योग्य तो सन्मान या ठिकाणी निश्चितपणे देणार आहोत.
लोकसभा निवडणुकीच्या मतदानाची प्रक्रिया पार पडल्यानंतर ईव्हीएम मशीन जळगावातील महाराष्ट्र राज्य वखर महामंडळ येथे उभारण्यात स्ट्रॉंग रूम इथे ठेवण्यात आलेलं आहे. या ठिकाणी स्ट्रॉंग रूम परिसरात केंद्रीय राखीव पोलीस बल, राज्य राखीव पोलीस बल तसंच जिल्हा पोलीस दल असा 3 सुरक्षा यंत्रणांचा कडेकोट पहारा असणार आहे. 2 दिवसातून एकदा जिल्हाधिकारी ईव्हीएम मशीन ठेवलेल्या स्ट्रॉंग रूमच्या सुरक्षा व्यवस्थेचा आढावा घेणार आहेत.
सर्वप्रथम आहे की आपण दोन म्हणजे 3 गेट प्रत्येक म्हणजे गोडाऊनमध्ये करण्यात आलेला आहे. एक आणि प्रत्येक गेटचा जो हाईट आहे ते किमान 10 फूट आहे. दुसरी गोष्ट आहे की त्या ठिकाणी आपला सगळे जो खिडकी व दार आहे त्याला पॅक करण्यात आलेला आहे, म्हणजे त्याला दिवार बांधण्यात आलेला आहे त्याच्यामध्ये, आणि त्याच्या मागच्या बाजूला आपण हे स्टीलच्या म्हणजे शीट असतो ते आपण लावलेलं आहे. फायर सेफ्टीचं पण परिपूर्ण नियोजन करण्यात आलेलं आहे. फायर सेफ्टी इक्विपमेंट्स त्या ठिकाणी ठेवण्यात आलेलं आहे. CCTV बाहेरच्या बाजूला पूर्ण परिसरमध्ये लावण्यात आलेला आहे भारत निवडणूक आयोगाच्या निकषानुसार. त्याच्याशिवाय प्रत्येक म्हणजे प्रवेशासाठी 3 सील्डबंद लॉक त्या ठिकाणी आहे.
मुंबईत आलेला अवकाळी पाऊस मुंबईकरांसाठी काळ बनून आला. वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसामुळे घाटकोपरमधील पेट्रोल पंपावर एक महाकाय होर्डिंग कोसळलं. या अपघातात 14 जणांना आपला जीव गमवावा लागला. सोमवारी दुपारी 3:30च्या सुमारास घडलेल्या या दुर्घटनेनंतर अद्यापही मदत आणि बचाव कार्य सुरू आहे. तब्बल 45 तास उलटूनही या ठिकाणी ढिगारा आणि ढाचा हटवण्याचं काम सुरू आहे. 65 अग्निशमन दलाचे जवान 20 मशीन्सद्वारे ढिगारा हटवण्याचा प्रयत्न करतायत. तर तिथे सध्या कुणीही अडकल्याची माहिती नाहीये, मात्र अजूनही हा ढिगारा हटवण्याचं काम सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. घाटकोपर होर्डिंग दुर्घटनेमध्ये तब्बल 14 जणांचा बळी गेलाय आणि 45 तासानंतरही इथे ढिगारा हटवण्याचं काम सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. पेट्रोल पंपावरील ढाचा हटवण्याचं काम सध्या जवानांकडून करण्यात येत आहे आणि या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी सुस्मिता भदाणे पाटील थेट घटनास्थळावरून आपल्यासोबत जोडल्या गेलेल्या आहेत. सुस्मिता, या दुर्घटनेला साधारण 45 तास उलटलेले आहेत, मात्र अजूनही हा मलबा, हा ढाचा हटवण्यात यश आलेलं नाहीये, काम अजूनही सुरू आहे. काय अपडेट?
नक्कीच आपण जर बघितलं तर गेले 45 तास हे रेस्क्यू ऑपरेशन सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. पेट्रोल पंपचा जो ढाचा होता तो संपूर्णपणे पाडण्यात आलेला आहे. या ठिकाणी गाड्या हटवण्याचं काम सुद्धा सुरू आहे. आपण समोर बघतायत काही वाहनही बाहेर काढण्यात आलेली आहे. आतापर्यंत मृतांचा आकडा हा 14वर आहे, परंतु जेव्हा या संपूर्ण मलब्याला हटवण्यात येईल त्यावेळेला आतमध्ये काय सापडतं हे बघणं महत्त्वाचं असणार आहे. आणखीन कोणी आतमध्ये अडकलेलं आहे का हे बघणं महत्त्वाचं आहे. परंतु ज्या पद्धतीची माहिती समोर येते आहे त्यानुसार आता हे सर्च ऑपरेशन, रेस्क्यू ऑपरेशन हे अंतिम टप्प्यात आलेलं आहे. परंतु या गर्डारचं वजन प्रचंड असल्यामुळे हायड्रॉलिक क्रेन्स जे समोर आपण बघताय हायड्रॉलिक क्रेन्स आहेत, या हायड्रॉलिक क्रेन्सच्या मदतीनं त्यांना उचललं जाणार आहे. कारण या ठिकाणी पेट्रोल पंप आहे आणि ज्यामुळं गॅस कटिंग अशा अनेक साधनांचा वापर करणं अशक्य आहे. तर दुसरीकडे या ठिकाणी इतरही अनधिकृत होर्डिंग्स आपल्याला पाहायला मिळतात, ज्या अनधिकृत होर्डिंग्सवरती कारवाईचा बडगा काल पालिकेनं उचललेला होता. मुंबईतील हजाराहून अधिक सर्वच होर्डिंग्स मालकांना काल नोटीस बजावण्यात आलेला आहे आणि आज त्याबाबतची कार्यवाही सुद्धा सुरू करण्यात येणार आहे. या संपूर्ण परिसरामध्ये आपण बघितलं तर मृतांचे नातेवाईक असतील, अँब्युलन्स असतील, फायर ब्रिगेडच्या गाड्या, NDRFचे जवान, या सगळ्याच गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. कुठेतरी मुंबईकरांचे नाहक हाल अशा बेकायदेशीर होर्डिंग्समुळे झालेले पाहायला मिळतात. 120 बाय 120 या आकाराचं हे होर्डिंग होतं, जे रेल्वेच्या अखत्यारीत येतं असं म्हटलं जातं, परंतु नेमका जबाबदार या घटनेला कोण याचं उत्तर अजूनही मुंबईकरांना मिळालेलं नाही. पालिकेकडनं कारवाईचा बडगा हा उचलला जातोय. इको कंपनीला अशा पद्धतीची नोटीस सुद्धा बजावण्यात आलेली आहे. 1 कोटीहून अधिक रुपयांचा दंड सुद्धा आकारण्यात आलेला आहे. परंतु ज्या पद्धतीची ही घटना होती, अतिशय दुर्दैवी घटना होती, त्याचमुळे मुंबईकरांना या संपूर्ण घटनेचा रोष आहे आणि लवकरच हे रेस्क्यू ऑपरेशन संपेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते.
बरं सुस्मिता, वेळोवेळी तुमच्याकडून अपडेट घेत राहू. तुर्तास धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. दरम्यान मान्सूनबाबत आता एक महत्त्वाची अपडेट समोर आली आहे. यंदा मान्सून 6 दिवस आधीच दाखल होणार आहे. एरवी 25 मे रोजी अंदमानमध्ये धडकणाऱ्या मान्सूनचं आगमन यंदा 19 मे रोजीच अंदमानमध्ये होणार आहे. हवामान विभागाकडून हा अंदाज वर्तवण्यात आलाय. केरळमध्ये मान्सूनच्या आगमनाचा अंदाज मात्र अजून हवामान विभागानं जाहीर केलेला नाही. बातमीपत्रामध्ये एक छोटासा ब्रेक घेऊन लगेचच परत येतोय. पाहत रहा news18 lokmat.